आचार्य अत्रे यांनी एका भाषणात म्हटलं होतं की मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे. अत्र्यांच्या या घोषणेतील च हा यशवंतरावांना खटकला आणि त्यांनी तसं बोलूनही दाखवलं. त्यावर हजरजबाबी आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रचंड आग्रही असलेले अत्रे म्हणाले, च ला एवढं महत्त्व कशाला म्हणता? च किती महत्त्वाचा असतो हे तुम्हाला सांगायला हवं का? तुमच्या आडनावातला च काढला तर मागे काय राहतं? तर वाण. आचार्य अत्रे आणि यशवंतराव चव्हाण यांच्यातील हा किस्सा खरं तर सर्वश्रुत आहे. सांगण्यामागचं कारण हेच की च ला किती महत्त्व आहे हे या किस्स्यातून आपल्याला दिसून येतं. त्याचप्रमाणे औरंगाबाद, अहमदनगर आणि उस्मानाबाद यांचे नाव बदलायचेच, यातही च ला तितकेच महत्त्व आहे. कारण मुघल शासकांच्या नावांचा वारसा हा पुढे नेणे हे कुठल्याही दृष्टीने न खपवून घेण्यास्पदच आहे. नावं बदलण्याची काय गरज असा प्रश्न पडलेल्यांना या व्हिडिओतून कदाचित याचं उत्तर मिळेलही. असो. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. महायुती सरकारने अहमदनगरचं अहिल्यानगर, औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर आणि उस्मानाबादचं धाराशिव असं नामांतर केलं. परंतु हिंदुद्वेषी DNA असलेले डावे आणि काही राजकारण्यांना हे पचलं नाही. त्यांनी याचा विरोध केला आणि त्यावरून वेगळं राजकारण सुरू केलं. नावात काय आहे, सगळी नावं बदलण्याची गरज काय, ही तर हुकुमशाही आहे, यामुळे मुस्लिमांच्या भावना दुखावतील, त्यांच्यात चुकीचा संदेश जाईल यांसारखे प्रश्न निर्माण करण्यात आले. अशा ठिकाणांच्या मूळ नावांचा पुन्हा वापर सुरू करण्यामागचा हेतू हा समजून घेणं अगदी नेत्यांपासून सामान्य जनतेपर्यंत सर्वांसाठीच खूप महत्त्वाचं आहे. राज्यातील महायुती सरकारने पुण्यातील वेल्हा तालुक्याचं राजगड असं नामांतर केलं आहे. हा निर्णय अलीकडेच घेण्यात आला. सध्या सुरू असलेल्या निवडणुकीच्या गदारोळात या निर्णयाकडे दुर्लक्ष झाले असले तरी हे सरकारने उचललेलं पाऊल अभिमानास्पद आहे. वास्तविकता वेल्हा तालुक्याचं नाव राजगड करावे ही मागणी तशी जुनीच. दुर्दैवाने आत्मविस्मृती आणि धर्मनिरपेक्षतेने पछाडलेल्या तत्कालीन सत्ताधाऱ्यांना या मागणीचं गांभीर्य समजलं नाही. किंबहुना या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं गेलं. परंतु महायुती सरकारने हा निर्णय घेऊन देशभक्तीला खऱ्या अर्थानं प्रोत्साहन दिलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना ज्याने क्रूरपणे मारलं अशा जुलुमशहा औरंगजेबाच्या नावाचा उदो उदो आपण आजपर्यंत नकळत त्याचं नाव एका ठिकाणास देऊन करत होतो. त्याला मुघल शासकाला एवढं महत्त्व देत होतो. कोणामुळे? महाराष्ट्राचं दुर्दैव तर हे आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या धर्तीवरती जन्माला येऊन सुद्धा राज्यातील काही राजकारणी औरंगजेबाच्या कबरीवर नतमस्तक होतात. महाराष्ट्रात राहून छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा चालवण्याऐवजी त्यांनी मुघल शासकांचा वारसा आतापर्यंत पुढे चालवला होता. तो थांबवण्यासाठी नाव बदलण्याची गरज होतीच. शिवाजी महाराजांचा वारसा पुढे नेण्यासाठी नाव बदलण्याचीही गरज होतीच. इंडियन एक्सप्रेसने प्रसिद्ध केलेल्या एका लेखानुसार महाराष्ट्रातील 44,661 शहरं आणि गावांपैकी सुमारे 80 गावांची नावं मुघल, आदिलशाही आणि निजामशाही शासकांवर आहेत.
ज्यांनी राज्याच्या विविध भागांवर राज्य केलं. ज्या शासकाच्या नावावर सर्वाधिक 32 शहरं आणि खेडी आहेत तो औरंगजेब. त्यानंतर जहांगीरच्या नावावर 21 गावं आहेत. राज्यात बाबरच्या नावावर 3 आणि शहाजहानच्या नावावर 11 गावं आहेत. इतर मुस्लिम शासकांपैकी 11 गावं अहमद निजाम शहाच्या नावावर आहेत आणि 3 गावं ही आसफ जही राजवंशाच्या नावावर आहेत. अहमदनगर त्यापैकीही एकच होतं. अहमदनगरचे नाव मलिक अहमद निजाम शाह ह्याच्या नावावरून ठेवण्यात आलं, जे निजामशाही घराणे आणि अहमदनगर सल्तनतचे संस्थापक होते. परंतु 22 मार्च 2022मध्ये महाराष्ट्र सरकारने निजामशाहीच्या वारसाला पूर्णविराम देत मराठ्यांचा वारसा पुढे नेत त्या जागेचे अहिल्यानगर म्हणून नामांतर केलं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर या शासक असताना त्यांनी हिंदू मंदिरांचा जीर्णोद्धार करण्याच्या भूमिकेवर भर दिला. देशभरातील 12 ज्योतिर्लिंग व इतर मंदिरांच्या जीर्णोद्धाराचं काम त्यांनी हाती घेतले आणि ते पूर्ण देखील केले. खऱ्या अर्थाने नावातच सगळं काही आहे. म्हणून तर जेव्हा दिसले की सत्ता हातातून सुटते आणि आपण सत्तेत येऊनही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न पूर्ण नाही करू शकलो, तेव्हा आपल्या शिवसैनिक असल्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होतील, म्हणून त्यावेळी उद्धव ठाकरेंनी औरंगाबादचं नामांतर छत्रपती संभाजीनगरमध्ये करण्याचा निर्णय घेतला. नावात जर काहीही नसते तर आजही औरंगाबादचे नामांतर होऊनही MIMचे खासदार इम्तियाज जलील यांनी कधी छत्रपती संभाजीनगर म्हणून का संबोधलं नाही? नाव बदलणे हा केवळ एक प्रतिकात्मक निर्णय नाही, तर ही शतकानुशतकं मानसिक गुलामगिरीच्या बेड्या तोडून स्वकडे होणारी वाटचाल आहे. 15 ऑगस्टला आपण ब्रिटिशांकडून राजकीय स्वातंत्र्य मिळवलं, मात्र आपण ब्रिटिश प्रभावापासून दूर गेलो नाही. स्वातंत्र्य केवळ राजकीय स्वरूपाचं होतं. ब्रिटिश गुलामगिरीतून मुक्त झाल्याच्या नादात आपण वैचारिकदृष्ट्या त्याचे गुलाम कधी बनलो हे आपल्याला कळलेही नाही. वास्तविक हे निर्णय स्वातंत्र्यानंतर तातडीने होणे अपेक्षित होते, मात्र त्यासाठी 70 वर्ष वाट बघावी लागली. त्याचे अत्यंत गंभीर परिणामही देशाच्या मानसिकतेवर झाले आणि आजारी मानसिकता बाळगून आपण अज्ञानाच्या अंधारात चाचपडत पडलो. परंतु गेल्या दशकभरात मानसिक गुलामगिरीच्या शृंखलांतून मुक्त होण्याचे अनेक यशस्वी प्रयत्न झाले. नामांतर हा केवळ एक प्रतिकात्मक निर्णय नाही, त्याचं महत्त्व असाधारण आहे. त्यात समाजातील स्वजागृत करण्याची ताकद आहे, म्हणून नामांतर हे हवेच होते. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.